मित्रांनो नमस्कार. खरी कविता कशी असते? प्राध्यापिका सुमती पवार यांच्या अप्रतिम शब्दामध्ये. अभिवाचन उमेश शिंदे. घर घर फिरे जाते दाणे पडती मोत्याचे, शुभ्र कणीदार पीठ पडे खाली कवितेचे, पडे खाली कवितेचे. मांडीवर जोजवता मुखातून येती ओव्या, गावराणी त्या अस्सल होत्या, कविताच नव्या होत्या, कविताच नव्या. पाटावर बसताच खाली पडती शेवया, भरा भरा येता खाली खाटे वरती त्या ओव्या, खाटे वरती त्या ओव्या. आई अंगण सारवे त्याच्या वरती रांगोळी, एक एक रे खाटल्या थेंबा थेंबातून ओळी, थेंबा थेंबातून ओळी. चाले शेतात नांगर बैल रेखती रे गोट्या, पावसाळ्यात उगती हिरव्या कविता सचोट्या, हिरव्या कविता सचोट्या. आवनीनी कुरपणी डोक्या वरती रली, भाताच्या रोपातून हिरवी कविता पेरली, हिरवी कविता पेरली. गुडगा गुडगा चिखलात आणि भर पावसात सारे पेरती कविता शेत करीते शेतात, शेत करीते शेतात. काळ्यावरती हिरवी येती अक्षरे फुलून, टाळ्या पिटून करती देवा जिचे ते भजन, देवा जिचे ते भजन. अशी जिवंत कविता घरी दारिनी शेतात, अशी जिवंत कविता घरी दारिनी शेतात, शेतकऱ्याच्या घामात आणि आईच्या डोळ्यात, आणि आईच्या डोळ्यात.
लगडती मोती दाणे पक्षी कविता गातात, माळ मोत्यांची टपोरी चोची नेती आभाळात, चोची नेती आभाळात. घर घर फिरे जाते दाणे पडती मोत्याचे शुभ्र कणीदार पीठ पडे खाली कवितेचे पडे खाली कवितेचे. मांडीवर जोजवता मुका तून येती ओव्या, गावराणी त्या अस्सल होत्या, कविताच नव्या होत्या, कविताच नव्या. धन्यवाद.